श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत, तर तुम्ही काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. चला सुरुवात करूया. आपल्या मानवी जीवनाअंतर्गत येणाऱ्या सर्व प्रापंचिक, व्यावसायिक, वैवाहिक, शैक्षणिक, नोकरीच्या इत्यादी समस्यांपासून मार्ग काढण्यासाठी तसेच आपली ऐहिक व परलौकिक उन्नती साधून मनुष्य जन्माचे सार्थक साधण्यासाठी या कलियुगाचे चालक, पालक, मालक असलेले श्री स्वामी समर्थ महाराजांचे मूलभूत अधिष्ठान आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच घरामध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. स्वामी महाराजांच्या सेवेने सर्व मानवी समस्यातून मार्ग मिळून खडतर प्रारब्ध ही बदलते, हे परखड अनुभूत असे सत्य आहे. तेव्हा सर्वांनी मी जे सांगणार आहे हे काळजीपूर्वक मूलभूत अशी नित्यसेवा करणे अत्यंत आवश्यक आहे. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सारामृत या शुद्ध मराठी ग्रंथाचे असे तीन अध्याय रोज वाचन करणे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामाचा रोज अकरा माळी जप करणे. एक माळ गायत्री मंत्राचा जप करणे. देव्हाऱ्यात श्री स्वामी समर्थ महाराजांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य आरती करणे. नैवेद्य आपण जो जेवणासाठी स्वयंपाक करतो तोच पण सर्वांच्या जेवणाच्या आधी स्वामींना दाखवावा. पंचमहायज्ञ जसे मुंगीला चिमूटभर साखर टाकणे, कावळ्याला अन्नाच घास देणे, गाईला अन्नाचा घास देणे, अग्नीवर थेंबभर तूप टाकणे, पाहुण्यांना किंवा लहान मुलांना चहा किंवा गोळी बिस्किट देणे याला पंचमहायज्ञ असे म्हणतात. एवढ्या क्रिया दररोज नित्य नियमाने कराव्या. सर्वांनी मागे जे मी नित्यसेवा करणे अत्यंत आवश्यक आहे हे सांगितलं. मागील सर्व सेवा कुठल्याही जातीच्या, पंथ, संप्रदायाच्या, धर्माच्या व्यक्तींना करता येते. तसेच घरातील प्रत्येक व्यक्तीने स्त्री पुरुष, आबाल वृद्ध सर्वांनी श्री स्वामी समर्थांची सेवा करावी, म्हणजे घरात स्वामींचे अधिष्ठान लाभूत सुख समाधान लाभेल.
तर स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, नशिबात जे लिहिलेले आहे त्याची तक्रार करू नका. आपण इतके समजदार व्हायचे बाकी आहात अजून की स्वामींच्या योजना समजू शकाल. सेवा चालू ठेवा आणि लक्षात असू द्या की स्वामी आपल्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, कोणीच कोणाचे नसते. हे जरी खरे असले तरी आपल्या जीवनातील प्रगती समाजामुळेच झालेली असते. त्यामुळे एकमेकांना साथ द्या. स्वामी म्हणतात, आयुष्यात प्रत्येक ठिकाणी व्यवहार पाळायला नसतो. काही ठिकाणी ऋणानुबंधही जपावे लागतात, कारण व्यवहाराची प्रक्रिया डोक्यातून राबवली जाते, तर ऋणानुबंध जपण्याचा संस्कार हृदयापासून केला जाते. स्वामी भक्तांनो, सर्वात महत्त्वाचे, स्वामींच्या दरबारातून आजपर्यंत कोणी रिकामा गेला नाही आणि जाणारही नाही. फक्त स्वामींनी आपल्या झोळीत काय टाकले हे समजण्याची कुवत असणे खूप महत्त्वाचे आहे. तर माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या सर्व स्वामी सेवकरांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं कमेंट करा. धन्यवाद.